सध्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि लोकोत्सव असलेल्या पंढरीच्या वारीची लगबग सुरू आहे. पुण्यामध्ये संत तुकाराम महाराज व संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा दाखल झाला आहे. पुण्यामध्ये ठिकठिकाणी वारी व वारकरी यांची सेवा केली जात आहे. विविध सेवा संस्था, सेवाभावी संस्था, राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, त्याचबरोबर विविध कार्यकर्त्यांच्या वतीनेही वारकऱ्यांची अविरतपणाने सेवा केली जात आहे. यामध्येच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या Sushama Andhare यांनीही वारीतील वारकऱ्यांच्या सेवेमध्ये मोठा सहभाग घेतल्याचे आज बघायला मिळाले. गेल्या वर्षी वारीच्या दरम्यान त्यांनी स्वतः पोळ्या लाटून अन्नदान वारकऱ्यांना केले होते. त्याचप्रमाणे यावर्षीही Sushama Andhare या वारकऱ्यांच्या सेवेमध्ये रममाण झाल्याचे बघायला मिळाले. या वारकरी सेवेमध्ये त्यांनी स्वतः पोळ्या लाटल्याचेही दिसून येत आहे. दरम्यान या वारीतील वारकऱ्यांच्या सेवेमध्ये Sushama Andhare आज रममाण झाल्याचे बघायला मिळाले आहे. Sushama Andhare यांनी स्वतः स्वयंपाकामध्ये लक्ष घालत स्वतः पोळ्या लाटल्याचे दिसून येत आहे. त्याचबरोबर Sushama Andhare यांनी पोलीस कर्मचारी यांच्याही सेवेची काम केल्याचे दिसून येत आहे. त्याचबरोबर स्वतः वारकऱ्यांच्या सेवेत प्रत्येक गोष्टीत लक्ष देताना Sushama Andhare आज दिसून आल्या. त्याचबरोबर वारकऱ्यांसोबत भजनामध्येही त्या रमल्याचे काही क्षण बघायला मिळाले आहेत. पोलीस कर्मचारी, वारकरी यांच्यामध्ये आणि वारीच्या या आनंदामध्ये Sushama Andhare व त्यांचे सर्व सहकारी मोठ्या तन्मयतेने सहभागी झाल्याचे आज चित्र बघायला मिळत होते. Sushama Andhare यांनी गेल्या वर्षीही वारीमध्ये वारकऱ्यांची सेवा केल्याचे व्हिडिओ प्रसारित झाले होते. त्याचप्रमाणे यावर्षी मोठ्या प्रमाणात आणि मनोभावाने त्या वारकऱ्याच्या सेवेत रमल्याचे आज बघायला मिळाले आहे.